त्या प्लेट्स जेव्हा फेकून दिल्या जायच्या, तर त्या प्लेट्सवरती उरलेलं अन्न पदार्थ असतील तर एकीकडे कुत्रे खायचे आणि दुसरीकडे आपल्या लोकांची ओढाताण व्हायची. अशी रिअल मध्ये परिस्थिती होती आपल्या समाजाची. परंतु महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या वाट्याला आले आणि त्यांनी आपल्या जीवनाचं सोनं केलं. धर्मापासून वंचित असलेला समाज, कारण जेव्हा रमाई आणि बाबासाहेब सोलापूर जवळ बावीला होते, तिथे वातावरणामध्ये हवापालट होण्यासाठी रमाई तेव्हा गरोदर होत्या. तर पंढरपूर पासून 25-30 किलोमीटर मला वाटतं ते बावी नावाचं गाव आहे आजही, तिथे रमाई आणि बाबासाहेब राहत होते. तुम्हाला तो प्रसंग माहिती असेल, तुम्ही ऐकला असेल की रमाई बाबासाहेबांना म्हणते की साहेब मला पंढरपूर दाखवा. तुम्हाला तो प्रसंग माहिती असेल, तुम्ही ऐकला असेल की रमाई बाबासाहेबांना म्हणते की साहेब मला पंढरपूर दाखवा. हे तुम्ही ऐकलं असेल सर्वांनी. पंढरपूर पासून फक्त 20, 25, 30 किलोमीटरचं अंतर होतं बावी या गावाचं. आजही तुम्ही गुगलवर सर्च करा. तिथे राहत असताना रमाईने विनंती केली बाबासाहेबांना, पण बाबासाहेब म्हणाले, रामू मी तुला सहज पंढरपूरला घेऊन जाऊ शकतो, माझ्याकडे मोटार कार आहे, परंतु तिथे गेल्यानंतर तुला ठाऊक आहे मी बॅरिस्टर आहे, मी उच्च विद्या विभूषित आहे, मी प्रकांड पांडित्य प्राप्त केलेलं आहे, माझ्याकडे देश विदेशातील डिग्री आहेत, माझं राहणीमान उच्च दर्जाचं आहे, माझ्याकडे प्रचंड गुणवत्ता आहे, तू माझा आदर करतेस, तू माझ्यावर प्रेम करतेस, तुला मी त्या पंढरपुरात जरी घेऊन गेलो आणि तिथे जर तिथल्या प्रस्थापित लोकांनी मला गुजरातमध्ये असताना जसा माझा अपमान केला, माझ्यावरती मार खाण्याची वेळ आली आणि लोक शस्त्र कुऱ्हाडी काठ्या घेऊन आले मला मारण्यासाठी, अर्वाच्य भाषेमध्ये माझी शिवीगाळ केली, तेव्हाही मी शिकलेलो होतो. जर इथेही तसाच प्रसंग माझ्यावरती आणला लोकांनी की तुम्ही शिकलेले असले म्हणून काय झालं, तुम्ही महाराचे आहात, तुम्हाला मंदिरामध्ये येऊ दिल्या जाणार नाही, जर तुझ्या पुढे तसा प्रसंग घडला, माझा अपमान झाला तर तुला आवडेल काय? त्यावर माता रमाई म्हणाल्या, साहेब मला नको ते पंढरपूर, जर तिथे तुमच्या बरोबर असं घडणार असेल तर. आणि उदाहरणादाखल बाबासाहेबांनी संत चोखामेळा जे होते, संत चोखामेळा होते, तर त्यांचं उदाहरण दिलं की ते संत होते, महार समाजातले होते आणि विठोबाची त्यांनी जीवनभर सेवा केली, परंतु तिथल्या व्यवस्थेनं त्यांना मंदिराची पायरी चढू दिली नाही, मंदिराच्या पायरीवर खालीच त्यांना मरावं लागलं, त्यांचा अंत झाला, पण मंदिरामध्ये त्यांना येऊ दिलं नाही. त्यांच्या.